नमस्कार. ऋषिकेश आणि जानकीचा प्लॅन फसलेला असतो. प्रॉपर्टीचे पेपर त्यांच्या हाती लागलेले नसतात. जानकी गणपती बाप्पाला प्रार्थना करत असते. ती म्हणत असते, तू विघ्नहर्ता आहेस, आमच्या घरात आलेलं विघ्न तू दूर कर. ऐश्वर्याने आमच्या प्रॉपर्टीचे पेपर कुठे लपवलेत मला नाही माहिती, पण खरं सांगायचं तर ते प्रॉपर्टीचे पेपर जर का आम्हाला नाही भेटले तर त्या प्रॉपर्टीच्या पेपरच्या बाबतीत ती काय करेल याचा अंदाजच नाही. प्लीज प्लीज विघ्नहर्ता, तू हे विघ्न दूर कर. तेवढ्यात आपल्याला उंदीर मामा तिथून जाताना दिसतो. तेव्हा मात्र जानकी त्या उंदीर मामाच्या पाठीपाठी जात असते. तेवढ्यात उंदीर मामा स्टोअररूममध्ये जातो आणि स्टोअररूममध्ये ठेवलेल्या कपाटाजवळ तो जाऊन थांबतो. तेवढ्यात जानकीने ते कपाट उघडलेलं असतं आणि त्या कपाटातून खाली प्रॉपर्टीचे पेपर पडलेले असतात. तेव्हा मात्र जानकी ते पेपर उचलते आणि ते पेपर वाचत असते. त्यावेळेला मात्र जानकी मोठ्याने बोलते, साक्षात तू विघ्नहर्ता आहेस. आज माझ्या घरावर येणारं विघ्न तू कायमचं परतवून लावलंस. खरंच गणपती बाप्पा तू काय करू शकतोस ना याची मला आज जाणीव झाली. तेवढ्यात मात्र ऋषिकेश तिथे आलेला असतो आणि ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी काय झालं? जानकी तू स्टोअररूममध्ये काय करतेस? बाहेर आरती चालू आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, बघा ना, ज्याची बाहेर आरती चालू आहे त्याने तर आपल्याला सगळ्या संकटातून बाहेर काढलं. खरं सांगायचं तर त्याच्यामुळे आपलं घर पुन्हा एकदा वाचणार आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मला खरंच कळत नाही तुला काय म्हणायचं आहे ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश हे बघा. आणि ऋषिकेशच्या हातात जानकी प्रॉपर्टीचे पेपर देते. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, प्रॉपर्टीचे पेपर? अगं हे तुला कुठे सापडले? तेव्हा लगेच जानकी घडलेला सगळा प्रकार ऋषिकेशच्या कानावर घालते. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने ओरडतो, गणपती बाप्पा मोरया. तेव्हा मात्र जानकी आणि ऋषिकेश बाहेर आलेले असतात. जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश असतात. आरती झाल्यानंतर जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या थांब, तू तुझ्या रूममध्ये जायची गरज नाही ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय जानकी, तुला कळत नाही का मी दोन जीवांची आहे, मला आरामाची गरज आहे, येता जाता तू माझ्यावरती असं का वागतेस? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी काय झालंय, ऐश्वर्याला आराम करू दे जानकी, असं नको वागूस. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, एक मिनिट आई, आई प्लीज हिला चांगलं ठणकावून सांगा माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आम्हाला तुझ्या वाटेला जायची गरजच नाही, खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, पण एक गोष्ट मात्र कळले ती म्हणजे ऐश्वर्या तुझ्या पापाचा घडा भरलाय.
तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? जरा विचार करून बोला. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही आहे. आणि ऐश्वर्या तिथून जात असते. तेवढ्यात पाठीकडून तिला आवाज येतो, ऐश्वर्या अहो कुठे चाललात? तुमच्या पापाचा घडा भरला ऐश्वर्या, तुम्हाला या घरातून आता कायमचं निघून जायचं आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्याचे धाबेच दणाणतात. तिला काय करावं तेच समजत नाही. ती चांगलीच हादरते. तेवढ्यात मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, सारंग? हा तर सारंगचा आवाज आहे, पण कसं शक्य आहे? हा सारंग तर जिवंत नाही. आणि ऐश्वर्या पाठी वळून बघते. जिवंत सारंगला बघून ऐश्वर्या खूपच घाबरते. ऐश्वर्या म्हणते, भूत भूत. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, भूत नाही आहे ते, साक्षात सारंग भाऊजी आहेत ते. तुला काय वाटलं तू माझ्या घरातल्या माणसाला काही करशील? अगं त्यांच्या नकाला सुद्धा तू त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा तुला काय शिक्षा भोगावी लागेल नाही तुला माहिती नाही. माझ्या घरातल्या माणसांसाठी मी काही करू शकते ऐश्वर्या, तुझे दिवस भरले. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच गांगरते. ऐश्वर्याला काय बोलावं तेच कळत नाही. ऐश्वर्या खूपच हादरलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं. कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच सारंग ऐश्वर्याजवळ येतो आणि ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, ऐश्वर्या चुकलात तुम्ही. ऐश्वर्या तुम्ही माझ्याशी असं कसं काय वागू शकता? एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. खरं सांगायचं तर ऐश्वर्या तुम्ही असे कसे काय वागू शकता? तुमच्यामुळे जे काही घडतंय ना ते चुकीचं घडतंय. ऐश्वर्या तुम्ही मला फसवलं, माझ्या भावनांशी खेळला तुम्ही, आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या सर्व गोष्टींसाठी अजिबात माफ करणार नाही. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून नाटक केलं तर? तेव्हा जानकी हसते आणि जानकी बोलते, नाटक काय तुलाच करता येतं का? नाटक आम्हाला सुद्धा करता येतं ऐश्वर्या, पण आम्ही मात्र शांत बसतो, कारण तुझ्यासारख्या नालायक बाईला जोपर्यंत धडा शिकवत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
त्यावेळेला ऐश्वर्या एकदम मोठमोठ्याने हसायला लागते, जणू काही तिला वेडच लागलेलं असतं. ती ज्या पद्धतीने हसत असते, मोठमोठ्याने फिदी फिदी हसत असते, ते बघून सुमित्रा बोलते, ऐश्वर्या पुरे कर, अगं लाज लज्जा काही आहे की नाही? ऐश्वर्या, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, स्वतःला सावर ऐश्वर्या, नाहीतर तोंड घशी आपटशील. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर तुम्ही कितीही काहीही करा तरीसुद्धा या ऐश्वर्याला तुम्ही संपवू शकत नाही. जानकी, तुला तर माहिती आहे ना, ही रणदिव्यांची प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे, माझ्या. ऐश्वर्या खूप काही बोलत असते, पण शेवटी ऐश्वर्या चांगलीच तोंडावर आपटते. ऐश्वर्या तोंडावर आपटल्यानंतर जानकी बोलते, ऐश्वर्या, प्रॉपर्टीचे पेपर आधी तुझ्या ताब्यात आहेत का हे तरी बघ. अगं उगाच उगाच फुशारक्या मारू नकोस ऐश्वर्या, कारण प्रॉपर्टीचे पेपर माझ्या ताब्यात आहेत. आणि जानकी स्वतःजवळचे प्रॉपर्टीचे पेपर ऐश्वर्याला दाखवते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जानकी, जानकी, ते पहिल्यांदा पेपर दे. तेव्हा लगेच जानकी बोलते, काही वेड वगैरे लागलंय का? मी ते पेपर कसे देईन? तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला ते पेपर नाही देऊ शकत. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच मोठमोठ्याने ओरडत असते, पेपर द्या प्रॉपर्टीचे, नाहीतर तुमची एकेकाची वाट लावेन. तेव्हा जानकी तिच्या मुसक्या आवळते आणि तिला घराबाहेर फेकत म्हणते, ऐश्वर्या, नादाला लागू नकोस माझ्या. ही जानकी तिच्या घरासाठी काहीही करू शकते तुला माहिती नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या चॅप्टर कायमचं क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.